बरोबर उडे एक फोटोसाठी अक्का भिजला. केलंबाईचा गाजतो यो सहलान ना वाकलंकार निघाली.
परत परत
राहू दे गे मम्मी, तुझी घरी गेले हो.
मम्मी छत्री देत होती, मम्मी बोललं नको.
हा.
जेली बिली तर तू मारशील रोज.
आपले भाऊ लोक आता अक्षरशः पावसामध्ये वैतागले, त्याच्यामुळे ना इकडे आता कोट घेतल्यात.
आम्हाला बी येशील ब्लॉग मध्ये.
बस का भाऊ?
कुठलं तुम्ही?
वाकलनच. पहिले मालेला येऊ तुझ्या ना, पहिले मालेला येऊ तुझ्या दारा, हळदी कुंकवाला, असं काहीतरी गाणी आहे. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एक ब्लॉगमध्ये. सो आजची पहिली माल म्हणजे आज घट बसल्यात आपले आणि आम्ही आलो होतो एकविरेला. आमचा अचानक आणि भयानकपणे प्लॅन झाले. सो आता आम्ही एकविरेला ऑलमोस्ट पोहोचलोय, म्हणजे पोहोचलोय. इकडे ना बाहेर साईडला पाऊस पडतोय खूपच जास्त आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वजण कारमध्ये बसलोय. आपला रोहित केने, आपला पांड्याबाई आहे, भाया पाटील पण आहे आपला. सो आम्ही आधी कारमध्ये बसलो कारण की बाहेर खूपच जास्त पाऊस आहे आणि आमच्याकडे छत्री एकच आहे. सो माझा एकच प्लॅन आहे, भाया तू जर भिजत येऊ शकतोस तर आम्ही जाऊ शकतो.
मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
आता काय नाही, आम्हाला आधी दर्शन घ्यायचं आहे आई माऊलीचं, त्याच्यामुळे. सो पाऊस जर शांत झाला ना आईच्या कृपेने तर आम्हाला दर्शन घ्यायला भेटेल आणि त्याच्यानंतर आमचा केलंबाचा पण प्लॅन आहे. सो तो वाजले तर एक फोन दे रे आपलं एक. हे बाबा इनके 9:30 वाजल्यात, 9 वाजून 30 मिनिटं झाल्यात.
9:30 वाजले.
सो आता आम्ही आता एकवीरला आहे, अजून दर्शन पण नाही घेतला. गाडी डायरेक्ट आम्ही वरतीच आणले, पाऊस होता त्याच्यामुळे. तर गाय इकडे बघा, आम्ही एक छत्रीमध्ये दोघे नाही ना, आपले भाऊ लोक आहेत ना ते पुढे गेल्यात. सो आता पूर्ण लागली वाट.
भाऊ गाडी लॉक करून ये ना.
पण ते भिजत जात. कारण काय माहितीये का, आमच्याकडे छत्रे फक्त दोन आहेत ना, आम्ही माणसं एक पाच.
ते रेनकोट झालाय.
आणि भाई आहे ना, भाया पाटील आपल्या गेले रेनकोट घेण्यासाठी. आपले भाऊ लोक आता अक्षरशः पावसामध्ये वैतागले, त्याच्यामुळे ना इकडे आता कोट घेतल्यात ना, आम्हाला इमर्जन्सी इथे कोट दिसल्यात देखील. सो पाऊस एवढा आहे ना, विचारूच होय नाही. लागले आमची वाट, त्याच्यामुळे इकडे बघा पॅन्ट वगैरे एकदम सॉफ्ट केलं.
आम्हाला बी येशील ब्लॉग मध्ये.
बस का भाऊ?
कुठलं तुम्ही?
वाकलनचं, वाकलन पिसारा.
वाकलं तुम्ही?
हो, वाकलनचं, पेटाचं आणि पिसारचं. तुम्ही कुठलं? तुम्ही कुठलं?
मी फरक्याचा.
फडक्याचं का?
बोल ना.
भावेश, भावेश.
फरक्याचा ना?
फरक्यांचं.
हो भावेश, बोल ना.
हो भावेश, त्याला इतर आकाश हो हो हो.
किरण माहित आहे ना बुऱ्या? मग ते त्याचा मिळून बनीच माझी.
असं काय? अरे आपले दादाचं ओळखीचे भेटले. आमच्या इकडे पावसामध्ये वाट लागली ना, इकडे अक्षरशः आम्हाला कोट घ्यायला लागल्यात इमर्जन्सी. आता काय करणार दादा, इमर्जन्सी बरं आहे ना कोट पण?
इमर्जन्सी बरं ना मग.
छत्री आणलं विसरलो आम्ही.
नाही, आम्ही छत्री आणल्या, आम्हाला वाटलं पाऊस बंद होईल.
हा का?
तिथं काय दर्शनाला आलो.
आलतो दर्शनाला, जाऊ दे आता काय. कोट बरे आहेत काय?
मग
जरा तात्पुरतं दर्शन घेण्यासाठी चाललोय आणि इकडे एवढा पाऊस आहे ना. आमचा एक मेंबर आहे ना, सो त्यांनी कोट वेअर केले, पण त्या आम्ही सांगू नाही तो कोण आहे तो.
असं वाटायला
So आता काय काय माहिती का, आम्ही छत्रीमध्ये दोघं आहे आणि आपलं पांडे आणि साहिल गेले पुढं. आमचा एक मेंबर, नाव ना सांगित, आमचा एक मेंबर आहे ना, त्यांनी कोट घातले पण त्याचं नाव ना सांगेल तो कोण आहे, तुम्ही स्वतःहून ओळखा. जादू अरे बंधू, आपला भाऊ भेटले. नक्कीच कधी आले तुम्ही?
टाइम झाला हो, दर्शन लगेच झालं.
पावसामध्ये, पावसामध्ये. दीदी, छोटी छोटी मुलं आहेत ना इकडे बघ, आवरे पाणी वाहवल ती पोर. हार नारळ ओटी घ्यायची आम्हाला. हा तू भिजलो तिथे नाही भिजलो, काय विचार आहे? मध्ये याव नको, ब्लॉग टाकीन खराच. झाला का? चला भेटू का. झालं दर्शन?
झाला व्यवस्थित तुमचं आता होईल तिकडून.
चला चला चला. सो गाईज, आता आम्ही घेतो दर्शन, मस्त ओटी घेतले. सो पहिले मालेला येऊ तुझ्या ना, पहिले मालेला येऊ तुझ्या दारा हळदी कुंकवाला, असं काहीतरी गाणी आहे. सो आम्ही पहिले मालेला आलोय आता.
ए बस रे बस.
आला एक नंबर दर्शन मस्तपैकी झाला, कारण की खूपच जास्त इकडे पाऊस आहे ना, पावसामुळे आम्हाला पटकन दर्शन पण भेटला. एक नंबर देखील. इकडे पूर्ण म्हणजे गड आहे ना पूर्ण असं खालीच आहे, कारण की पाऊस पडला त्याच्यामुळे लोक आहेत ना लवकर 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 घरी गेली. सो आम्ही पण खूप जास्त लेट आलेलो, म्हणजे आम्हाला आता 10 10:30 वाजले काहीतरी आम्ही आता इथे दर्शन घ्यायला आलोय. सो आमचा एक नंबर दर्शन झाला देखील. नाही इकडे बघा पाऊस यार, पावसाने वाटच लावली रे पांडे बाय, पावसाने वाट लावली. गायज एवढा पाऊस पडतो तरी ही पोरं आहेत ना पापडीची बारची पोरा, या या मला फोटो काढू करून अक्षरशः कंटाळा आणला. आमची छत्री होती, आम्हाला अक्का भिजवलं. हे पोऱ्या बघू शकता. जाऊ दे, भावासाठी थांबलेलो.
करोशीला बेटा.
बाईच्या मानलो बाई, एक फोटो काढा अक्का भिजला वरपासून खालपर्यंत.
अरे एकच पडू गेले.
बाई एक नंबर आला फोटो, फोटो बी चांगला गेला इकडे वर. गाईज काय माहितीये का, एक नंबर आमचं दर्शन झाला, पण पावसाने आमची लागली वाट. इकडे बघा अक्का भिजल्या पार, म्हणजे वाटवला. आणि इकडे वॉटरफॉल एक नंबर बघू शकता तुम्ही, एकच नंबर. बाया वॉटरफॉल दाखव ना. ए बा याव नको ब्लॉग मध्ये टाकून नुसतं पुरं पुरं येतच. <laughs> अक्का पार ओला आले पार बाई, एक फोटोसाठी ना. ओके अ बाई, एक फोटोसाठी अक्का भिजला, पण फोटो एक पण चांगला ना आला. ओके बाई, मानलो तुला, मानलो.
कुकू बघ, कुकू आहे.
खूप राहू दे गे, मम्मी धुईल घरी गेले.
मम्मी छत्री देत होती, मम्मी बोललं नको.
हा
जेली बिली तर तू मारशील वर.
हा फोटो गेला तर आमची छत्री नाता, फोटो काढला तर आमची छत्री.
अरे ओटी फोटोवरला आमचीच ओटी घेतलीस ना मग.
हा आमची छत्री फोटो काढले तुम्ही ना, तुम्ही आता आम्हाला बोलता.
हा मग काय कराल? काय कराल, काय कराल बाई?
आम्ही चाललो आता भिजत, तुम्ही भिजत आहे आता. काय जिकडे बघा भायला काय बोलायचं केले बोले यार, ते के यार हे क्या है. एक नंबर दर्शन झाला. चला आता चाललो. काय माहिती आहे का, आम्ही आधी वरती गेलो फोटो काढायला, म्हणजे वरती गेलो दर्शन घेण्यासाठी, कारण की पाऊस आलेला ना त्याच्यामुळे आधी वरती, आता नंतर खालती आलो आम्ही. आणि इकडे दाखव रे फोटो काढ ब्लॉगमध्ये. काय साईनी फोटो काढले एकच नंबर. सो आम्ही आता चाललो केलेंबाईचं दर्शन घेण्यासाठी, चाललो आता खरोशी गावामध्ये पेनला, आणि एक नंबर आमचं दर्शन झाला. पाऊस बाहेर ना खूपच जास्त आहे. सो आता बघूया. सो काय आता आम्ही पोहोचलो खरोशीला, म्हणजे आलो आता आपल्या केलेंबाईच्या दर्शनासाठी.
बस का?
बस ना म्हणजे. सो आम्ही आता चाललोय. सगळं सामसूम झालं इकडे, लोक झोपले एवढं लवकर, एकच तर वाजले बाया.
ना हे पाचवी सहावी रात्रीला तू मग इथं 3 वाजता गर्दी असतं.
इथं कुठं तरी आहे.
हो ना. हे रोज इथं फाउंटन होता ना गेल्या वर्षी इथे. सो आम्ही आलो आता खरोशी मातेचे दर्शन घेण्यासाठी. केलंबा आईचा गाजतो यो सहलाना ना वाकलंकारा निघाली.
पाहू शकता आता तुम्ही. ना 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 ना, परत परत कर, परत कर, परत कर.
हा
यो, अक्का अक्का ड्रॉप, अक्का ड्रॉप.
जे जे वापस ओके गाणी म्हणू. बोल बोल बोल.
ना ना, काही पी बोल तू पहिले बोलेल. चप्पल का इकडे आणली नाही? राहू वरती तिथं 5 दिवसानंतर आता इथं उभा राहायला जागा नसतं.
चप्पल पुढे कर ना. हो गाईस का इकडे बघा.
कॅमेरा बार ना पुरे लोकांना.
सो आम्ही पहिल्या दिवशी आलोय. पहिल्या दिवशी इकडे काहीच पब्लिक नाही. आणि जर तुम्ही 5 ते 6 दिवशी आले ना, इथलं लिटरली एवढी गर्दी असते ना काही इथं उभा राहायला जागा नसतो. हा पूर्ण एरिया आहे ना, हा पूर्ण पॅक असतो. खरोशी मातेचा गाजतो यो सहलाना वाकलंकरा निघाली निघाली खरोशी गावाला.
वाकलेंकर कोणी ते एकटाच तू वाकलेंकर आहेस.
अरे एकटा हाव पण हाव ना मी वाकलनचा, हा पेट्रोलचा, तो पिसारचा, तो सिद्धी करल्याचा. बरोबर कुठे पाय बघ. थांब ना. आता मस्त आमचा एक नंबर दर्शन.
म्हणा याला
हा इकडे देखील लायटिंग होते, आता तुम्हाला दाखवते लायटिंग ही. सो इकडे मस्त म्हणजे इकडे ना खरोशीला एक नंबर म्हणा व्ह्यू काय माहिती आहे का इकडचा. इकडे म्हणजे आपल्याला पत्र आहेत म्हणजे प्रोटेक्शनसाठी, म्हणजे आपले जे भाविक दर्शनासाठी येतील ना खरोशी मातेचं किती वेळ थांबायला, म्हणजे तसं इला जर जास्त थांबायला नाही लागेल, जास्त जास्त 15 ते 20 मिनिटामध्ये दर्शन होतं लागतं म्हणजे नंतर 5वी 6वी मालीला.
किती वेळ थांबावं लागलं तरी काही टेन्शन नाही पाण्या. नाही नाही, एक एक तास लागतं नंतर.
सो आता पहिले मारले तेवढी गर्दी नसते, पण इथं म्हणजे पूर्ण सुविधा आहे ना, त्याही पूर्ण गावकऱ्याच वारसा जपून ठेवलेला आहे. म्हणजे इथं ना पूर्ण म्हणजे हातभार करण्यासाठी गावकरीच असतात आणि त्याच्यामुळे ना उत्तम प्रकारे सोय केली ना. आपण जर कधी दुपारी सकाळी वगैरे दर्शन आलं ना तर इथं आपल्याला सकाळी चहा देतात, सो पाणी वगैरे देतात, नाश्ता बी I think देतात का एक्झॅक्ट मला माहीत नाही.
हो, नाश्ता पण.
नाश्ता पण असतो, म्हणजे केला ना वेफर असते आणि चाय असतं. चहा पण एकदा दोनदा मी पिलेला आहे. आणि पाण्याची सोय उत्तम प्रकारे असते. इथं फाउंटन आहे. तुम्हाला मी परत 2-3 दिवसात आलो ना तर तुम्हाला नक्कीच दाखवतो. आता आम्ही रात्री 1 ते 1:30 वाजता आलो आहे. सो या टायमान पूर्ण हेच असणार.
ब्लॉक टाक, मिनी ब्लॉक टाकतो.